गुड मॉर्निंग मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा व्लॉग खूप स्पेशल आहे. आता वाजलेत सकाळचे साडेचार. आम्ही निघालोय भाऊच्या धक्क्यावरती. काल रात्री गावचा प्रवास करून मुंबईला आलो. मुंबईला आम्ही साडेतीन वाजता आलो दुपारी. सो आता आमचा प्लान आहे, आज संडे आहे, सो आज चाललो आहे सकाळी भाऊच्या धक्क्यावरती आणि घरी मावशी वगैरे सगळे आलेत. सो एक स्पेशल बेत होणार आहे आज माशांचा. सो let's go. कोणते मासे घ्यायचेत, काय रेट लागणार आहे माशांचा, आपण तिकडे जाऊन बघू. सो आजचा ब्लॉग हा स्पेशल असेल. भेटू आपण थोड्याच वेळात. चलो. सो तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलाच असाल ब्लॉग, फुल एकदम मजा आली. चार दिवस होतो आम्ही या गावाला. सो गावाची पालखी, तिकडचा भंडारा, परत आरती वगैरे, सत्यनारायणची पूजा वगैरे खूप मस्त झाली. सो let's go. आणि आता तुम्ही बघू शकता सकाळचे वाजलेत साडेचार आणि मी पहिल्यांदाच चाललो आहे भाऊच्या धक्क्यावरती. याच्या आधी मी कधी गेलो नव्हतो. सो एक छान एक्सपिरियन्स पण असेल माझ्यासाठी. सो let's go. आणि पप्पा पण इथे कार घेऊन आलेत. सो चलो. सो फायनली पोचलोय भाऊच्या धक्क्यावरती. तुम्ही बघू शकता बोटी आणि आपल्याला जायचं आहे तिकडे. सो चलो, इथे गाडी पार्किंग केली.
खेकडे पाहिजेत ना खेकडे.
सो तुम्ही बघू शकता एकदम अफाट गर्दी झाली आहे मस्त. आता सुरमई कटिंग होणार आहे, तोपर्यंत प्रॉन्स साफ होत आहेत. सो अजूनही मच्छी घ्यायला गेले, बघू, let's see. आणि खूपच गर्दी आहे एकदम. सो छान एक्सपिरियन्स आहे हा. अजूनही मच्छी घ्यायचे आहेत, भेटू आपण. चलो.
कसंच करायचं, मोठी करायचं, बारीक करायचं?
आवडी पुढे तू उठ, उठ ना, उठ ना, बसते काय पुढे पुढे बस बस. सो अशा प्रकारे आमचं मासे घेऊन झालेत मस्त. खूप छान एक्सपिरियन्स होता फर्स्ट टाइम. चलो आता जाऊ घरी डायरेक्ट, भेटू तुम्हाला थोड्याच वेळात. सो फायनली आता आलोय बिल्डिंगच्या लिफ्टमध्ये. आता जाऊ आता वरती आणि जरा मासे थोडे साफ करून घेऊ. साफ करून झाल्यावरती पूर्ण प्रोसिजर तुम्हाला व्हिडिओतर्फे बघायला भेटेल. आणि खूपच छान एक्सपिरियन्स होता, फर्स्ट टाइम गेलो होतो. माणसांची गर्दी एवढी होती अफाट की बस रे बस. आणि वेगवेगळे मासेही बघायला भेटले. सो होप सो टेस्टी वगैरे सगळं मला माहिती आहे, कारण तिकडचे मासे एकदम टेस्टी असतात. सो let's see, भेटू आपण थोड्याच वेळात. सो बघू शकता इथे
ए, हा ग्लास किती टाकू?
इथे सार रेडी झालाय. प्रॉन्स मस्त एकदम खूप छान असं सुगंध सुटलाय.
तो नाही, तो दुसरा ग्लास आहे बघ बारका, तो टाक. मला चहाचा. हा
आणि इथे
हा बघ, हा किती दोन आणि अर्धा ग्लास टाक.
वाव कुर्ल्या, आणि इथे हे पण रेडी झालं मॅरिनेट करून. सो आता थोड्याच वेळात फ्राय पण होईल मस्त. चलो इथे आता आम्ही चालू करतोय खेकडा बनवायचं प्रोसिजर. इथे मावशी बनवते खेकडा. चलो
आलो मग कांदा काय? हो राई नाही ना, काय नाही.
आपण फायनली खेकडे टाकले तिथे. चला एकदम
तो बघ खेकडा, तो बघ.
मस्त. ब्रावो.
हो, बघू शकता तुम्ही इथे हलवा आणि सुरमई फ्राय चालली आहे मस्त.
सुरमई लहान आहे.
वाव,
एक चल बेकू आपण कुठेतरी गोळी करायला. हा घेते.
चला आता ऑलमोस्ट सुरमई आणि हलवा फ्राय झाला आहे. आता आपण जरा टेस्ट करू आणि भेटू डायरेक्ट जेवताना.
हवंय कोण तुझं?
हे सो जेवण वगैरे सगळं झालं आहे व्यवस्थित, एकदम खूप छान जेवण होतं आणि खूप टेस्टी होतं आणि फ्रेशही होते मासे. सो आजचा ब्लॉग तुम्ही बघितलात, मस्त भाऊचा धक्क्यावर गेलो होतो सकाळी, खूप मजा आली तिकडे. सो आता या ब्लॉगला इथेच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो.